सध्या आपल्या राज्यात कुठला विषय ट्रेंड होतोय तर तंबाखू. नाही नाही रेट वगैरे नाही वाढले, तर एक व्हिडिओ व्हायरल झाला. आपल्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू होतं, तेवढ्यात मागच्या बाकावर बसलेल्या मंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या खिशातून एक पुडी काढली आणि आपल्या मागं बसलेल्या आमदार भरत गोगावलेंना दिली. मग गोगावलेंनी त्यातले जिन्नस आपल्या हातावर घेतले आणि तोंडात टाकले. हा व्हिडिओ जसा सोशल मीडियावर व्हायरल झाला तसा आरोप होऊ लागला सभागृहात तंबाखू खाल्ल्याचा. नंतर शंभूराज देसाईंनी आम्ही तंबाखू वगैरे नाही तर मसाला विलायची खाल्ली असं स्पष्टीकरण देत विलायचीचा डबाही दाखवला. पण सभागृहात लोकप्रतिनिधीच कसं काय अशा गोष्टी खातात, लोकांनी यावरून काय आदर्श घ्यायचा, अशी जोरदार टीका शंभूराज देसाईंवर झाली. पण आपल्या राज्याच्या राजकारणात तंबाखू, सुपारी किंवा पुडीचा विषय येणं हे काही नवीन नाही. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनेकदा सुपारी चघळताना दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार माणिकचंद खायचे, यामुळेच त्यांना कॅन्सर सारख्या मोठ्या आजाराशी लढावं लागलं. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांच्या तंबाखूच्या व्यसनाचीही अनेकदा चर्चा व्हायची. अजित पवारांनी तर आर आर पाटलांवर आबा तंबाखू खातात म्हणून त्यांना फॉरेनला घेऊन जात नाहीत अशी जाहीर टीकाही केली होती. आता कोणी काय खावं हा वैयक्तिक विषय असला तरी सभागृहासारख्या ठिकाणी थेट राज्यकर्त्यांकडूनच मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना पुडीची देवाणघेवाण झाल्यानं चर्चांना उधाण आलं आणि टीकाही झाल्या. कारण सभागृहाचे नियम, प्रोटोकॉल पाळणं हे एखादी गोष्ट चघळण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. पण तंबाखू किंवा सुपारीचा विषय आला की आपल्या कानावर मावा, किमाम, रिमझिम हे शब्द पडतात आणि एकशे वीस तीनशे, एकशे साठ, बत्तीस हे आकडेही. हे आकडे नेमके असतात कसले? मावा, किमाम, रिमझिम यात फरक काय असतोय हे सुद्धा माहिती पाहिजे की. तर सुरुवात करू आकड्यांपासून. कुठल्याही पानवाल्याकडं एक fulchand एकशे वीस तीनशे ही ऑर्डर तुम्ही लय वेळा ऐकली असेल. हे एकशे वीस तीनशे प्रकरण काय असतंय तर तंबाखू. फक्त नंबरनुसार वास आणि किक किती स्ट्रॉंग बसणार हे बदलत जाते. एकशे वीस आणि तीनशे या दोन्हीचे सेपरेट डब्बे येतात. एकशे वीसला सुगंध नसतोय तर टिपिकल तंबाखूचा वास असतोय. तर तीनशे नंबर दीडशे रुपयाला पन्नास ग्रॅम येते आणि बऱ्यापैकी सेंटेड असते. पण हे दोन जिन्नस एकत्र आल्यावर अशी काही रेसिपी बनते की विषय एंड होऊन जातो. सगळ्यात स्वस्त तंबाखू असते बत्तीस नंबर. आमचा पानवाला म्हणला तीस चाळीस रुपयाला डब्बा येतो. आम्हाला वाटलं स्वस्त म्हणजे बाद असत. तेवढ्यात बाजूच्या काकांनी पिचकारी मारत सांगितलं, जिंदगीत कधी खाऊ नका, बत्तीस नंबर सगळ्यात स्ट्रॉंग. त्यानंतर एक विषय असतो एकशे साठ. किंमत किती माहिती आहे का? आठशे रुपयाला पन्नास ग्रॅम. यानं डेंजर किक बसत नाही पण सुगंध हा वेड लावी जीवा. सेंटेड तंबाखू असते हो. बाकी यात सुद्धा सहाशे चोपन्न, चारशे, दोनशे चाळीस असे प्रकार असतात. जितका नंबर मोठा तितकी क्वालिटी भारी आणि जशी खाणाऱ्याची आवड आणि चव बदलते तसा पानवाल्याचा डब्बा. हे सगळे तंबाखूचे प्रकार कुठं मिक्स होतात तर पान आणि माव्यात. माव्याबद्दल आपण नंतर बोलूच, पण त्याआधी येतं किमाम.
किमाम काय असतं? तर किमाम म्हणजे लिक्विड तंबाखू. किमाम बनवण्यासाठी तंबाखूच्या पानांचे देठ काढतात. मग ही पानं, देठ आणि झाडांची मुळं पाण्यात भिजवतात. हे पाणी उकळतात, त्यात केशर, मसाले, सुपारी टाकतात. त्यानंतर या सगळ्याचं फर्मेंटेशन करतात. मग हा लगदा चेचून काढतात आणि ह्यानंतर जो गाळ निघतो तो असतोय किमाम. या किमामवर इतकी प्रक्रिया होते की साध्या तंबाखूपेक्षा हा विषय पचवणं दसपट हार्ड जाते. एवढंच नाही तर किमाममध्येही प्रकार असतात. त्यातले दोन मेन टाईप बघू. सगळ्यात पहिला बुलेट किमाम. याची किंमत असते दोनशे रुपयाला पन्नास ग्रॅम. बुलेट किमामची टेस्ट लय खास नसली तरी किक मात्र खतरनाक असते. दुसरा प्रकार सगळ्यात टॉपचा navratan ninety qimam. या किमामच्या डब्यावर नव्वद आकडा असतो. तुमच्या पानवाल्याकडे हा डब्बा दिसला तर थोडे पैसे जास्त जाऊ द्या, पण हाच किमाम घालायचा हट्ट करा, कारण नब्बे किमाम हा ओरिजिनल क्वालिटी किमाम असतोय. याची किक भारी असतेच, पण त्याहून भारी असतोय त्याचा सुगंध. अगदी टॉप क्वालिटी सेंटेड किमाम. यापेक्षा भारी किमाम म्हणून सहाशे नंबरचंही नाव येतं. सोबतच चोपन्न, एकशे साठ, एकशे वीस ब्लॅक हे किमाम सुद्धा असतात. या किमामचा आणखी एक प्रकार असतोय किमाम पावडर. दिसायला मातकट रंगाची साधी पावडर, पण एकदा जिभेवर आली की घाम फुटल्याशिवाय राहत नाही. पान बनवणारे कार्यकर्ते असं सांगतात की किमाम तयार करताना तंबाखूचा जो लगदा राहतो तो नंतर सुकवला जातो. मग यात आणखी मटेरियल पडतं आणि हे मिक्सरमधून काढून त्याची पावडर बनवतात. हा प्रकारही जालिम असतोय. यानंतर येतो मावा. मावा कसा बनवतात? तर सुपारी, तंबाखू आणि किमाम पावडर मिक्स करायची आणि हे सगळं मिश्रण रगडायचं. जितकं रगडणार तितकं स्ट्रॉंग होतं. काही काही ठिकाणी यात पाणी टाकतात आणि ओला मावा खातात. माव्याचे प्रकार, ठिकाण, आवड, तंबाखूचे प्रकार यानुसार बदलत जातात. मुख्य म्हणजे खर्रा आणि मावा यात गल्लत करू नका. खर्ऱ्यात माव्यासारखं पाणी टाकत नाही, तर घट्ट चुना आणि पिवळी तंबाखू टाकतात. आणखी एक पॉइंट राहिला रिमझिमचा. तर रिमझिम सुद्धा तंबाखूचाच प्रकार असतो, पण रिमझिम असते जाड. काही पानवाले सांगतात किमाम बनवताना जो लगदा राहतो तो वाळवून रिमझिम बनवली जाते. तर काहींच्या मते तंबाखूच्या रोपांची खोडं, साली, सुपारीची पानं, खुशबू पावडर, खसखस हे सगळं मिक्स करून रिमझिम बनते. पानात किंवा माव्यात सिंगल रिमझिम जरी असली तरी किक बसते. तिथं डबल रिमझिम केवढा स्ट्रॉंग विषय असेल विचार करा. हे तंबाखूचे वेगवेगळे प्रकार पानात आणि माव्यात वापरले जातात. काही शौकीन लोक यातली नुसती तंबाखू खातात, तर काही जण चुना मिक्स करून गायछाप किंवा विदाऊट चुना पंढरपुरी तंबाखू खातात. पण या सगळ्याचे साईड इफेक्ट्स पण असतात. तंबाखूमुळे जे काही होतं ते सगळे कॅन्सर सारखे वाढीव आजार यामुळे होऊ शकतात. पण पहिल्यांदा किमाम एकशे वीस तीनशे रिमझिम असलेलं पान किंवा मावा खाल्ला की अंगाला सणकून घाम फुटतो, अचानक छातीत दुखल्यासारखं वाटतं, उलट्या होतात आणि मग डोकं धरतं. एकदा सवय झाल्यावर किक बसल्यानंतरची दहा पंधरा मिनिटं जन्नतवाला फील येत असला तरी याचा नाद लागणं ही आरोग्यासाठी धोकादायक गोष्ट आहे. आता आमदारांनीच पुडी दिली म्हणून पुडीचं सांगायला लागलं.
लोकविधायक काय तर दिलं असतं तर ते सांगितलं असतं. असो, आता त्या पुडीत नेमकं काय होतं हाच सगळ्याचा विषय. आपण काय बोलणार, फक्त सभागृहात मर्यादा असाव्यात एवढी आपल्या लोकशाहीची इच्छा. तुमच्या या सगळ्याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.